धसका न्यूज नेटवर्क, नजर चालू घडामोडीवर.
काँग्रेसच्या लोकप्रिय युवा आमदार, आमच्या नेत्या आदरणीय प्रणितीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर युवक काँग्रेस आणि एम.एल.युवक प्रतिष्ठानच्या वतीने नवीन मतदान नोंदणी अभियान जय मल्हार चौक येथे घेण्यात आले. बुधवार पेठ, जय मल्हार चौक या भागातील नागरिकांची तसेच युवक युवतींची सोय व्हावी तसेच त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजवावा या उद्देशाने हे शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये 150 नागरिकांनी मतदान नोंदणीचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन एम.एल.युवक प्रतिष्ठानचे संस्थापक व शहर युवक काँग्रेसचे सरचिटणीस Mahesh Londhe यांनी केला होता. या शिबिराचे उद्घाटन विशेष मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व मित्रपरिवार उपस्थित होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निखिल पवार, आकाश कदम, धनराज लोंढे, प्रसाद पवार, किरण गायकवाड, अमित लोंढे, गणेश वाघमारे, शुभम लोंढे, शरद वाघमोडे, सिद्धार्थ पवार आदींनी परिश्रम घेतले. तर प्रतिष्ठानचे अध्यक्ष निखिल पवार यांनी आभार मानले.